राज्य उत्पादन शुल्क पंढरपूर विभागाच्या पथकाने गुरुवारी शेगाव दुमाला येथे एक लाख आठ हजार रुपयाची गोव्याची दारू जप्त केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभर अवैध दारू विरुद्ध छापे टाकण्यात येत. या मोहिमेअंतर्गत पंढरपूर विभागाच्या दुय्यम निरीक्षक श्रद्धा गर्दे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे त्यांनी गुरुवारी दुपारच्या सुमारास पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला गावाच्या हद्दीत पाळत ठेवत बालाजी विश्वनाथ चौरे वय वर्ष एकोणतीस राहणार पेनूर तालुका मोहोळ व आकाश राजकुमार बनसोडे वय वर्ष चोवीस राहणार बेंद्रे वस्ती कासेगाव तालुका पंढरपूर हे दोघेही मोटरसायकलीवर प्लास्टिकच्या पोत्यामध्ये गोवा राज्यात विक्रीस असलेल्या व महाराष्ट्र राज्यात प्रतिबंध असलेल्या विदेशी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत दोन्ही आरोपीविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्या ताब्यातून दोन मोटारसायकली, सातशे पन्नास मिलीलिटर क्षमतेच्या रॉयल क्लासिक व्हिस्कीच्या गोवा विदेशी दारूच्या साठ बाटल्या व एक मोबाईल असा एकूण एक लाख शहात्तर हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून कर्नाटक राज्य सीमेवर अक्कलकोट तालुक्यात वागदरी येथे व मंगळवेढा तालुक्यात मरवडे येथे सीमा तपासणी नाके स्थापन करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी रात्रंदिवस वाहनांची कसून तपासणी करण्यात येत असून कुठल्याही दारूची वाहतूक होणार नाही याची पुरेपूर दक्षता घेण्यात येत आहे. तसेच कर्नाटक राज्यातील गुलबर्गा व विजयपुरा येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाशी समन्वय साधून कर्नाटक राज्यातील व महाराष्ट्र राज्यातील सीमेवर असलेल्या हातभट्टी ठिकाणांवर सामूहिक कारवाई करण्यात येत आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात अवैध दारू विरुद्ध मोहीम राबवण्यात येत आहे. याच मोहिमेच्या अंतर्गत काल गुरुवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पंढरपूरचे निरीक्षक पंकज कुंभार व दुय्यम निरीक्षक श्रद्धा गर्दे यांच्या पथकाने पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला या गावात दोन इसमांना मोटरसायकलवरून गोवा दारूची वाहतूक करताना अटक केली व त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. दोन्ही आरोपींकडून दुपारी रॉयल क्लासिक व्हिस्की या ब्रँडच्या गोवा निर्मित दारू अशा साठ बाटल्या जप्त करण्यात आल्या होत्या. सदर आरोपींना माननीय न्यायदंडाधिकारी पंढरपूर यांच्या समक्ष हजर केले असता दोन्ही आरोपींना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती. पुढील तपासात आरोपींकडून कासेगाव हद्दीतील सरकारी कॅनलच्या जवळ काटेरी झुडपात एकशे वीस बाटल्या पुन्हा बरामद करण्यात आल्या आणि अशा प्रकारे या कारवाईत एकूण दोन लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गर्दे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत व वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने केली.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.